नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये फक्त शाबूपासून पापडी करणार आहोत. करायला खूप सोपी आणि चवीला खूप मस्त लागते. चला तर मग करूया. तर सर्वात पहिल्यांदा आपण शाबू मोजून घेणार आहोत. त्यासाठी येथे मी एक बाउल घेतला आहे आणि घरातला कोणताही वाटी, कप किंवा ग्लास घ्यायचा आहे. त्यानंच आपल्याला शाबू मोजून घ्यायचं आहे, कारण याच्यावरच आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे मी एक ग्लास भरून शाबू घेतलेला आहे. आता आपल्याला शाबू भिजू घालायचा आहे. यामध्ये पाणी घालायचं आणि दोन वेळेस आपल्याला हे स्वच्छ शाबू धुवून घ्यायचं आहे. तर शाबू इथे धुवून झालेला आहे. आता आपल्याला शाबू भिजू घालायचा आहे, पण आपल्याला हे शाबू गरम पाण्यात भिजू घालायचं आहे. त्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला यामध्ये त्याच ग्लासनं मोजून पाणी टाकायचं आहे. इथे मी एक ग्लास शाबू घेतला आहे, तर पाच ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी पाच ग्लास पाणी टाकीत आहे. एक ग्लास टाकलेला आहे बघा, हे दुसरा, हे तिसरा टाकला, हे चौथा आणि हे पाचवा टाकलेला आहे. तर पाच ग्लास इथे मी बरोबर पाणी टाकलेले, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि झाकून या पाण्याला आपल्याला उकळी आणायची चांगली खळखळून. फक्त आपण शाबूपासून पापड्या करणार आहोत, खूप करायला सोप्या आहेत. आपल्या पाण्याला खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये शाबू टाकून देऊया. अशी उकळी आली की आपण यामध्ये शाबू टाकून देऊ शकतात. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आपल्याला इथे गॅस बंदच करायचा आहे आणि गरम पाण्यात आपल्याला हे साबुदाणा टाकून द्यायचा आहे. तर सगळा असा ही साबुदाणा टाकून दिला आहे मी. चांगला असा उलथन्यानं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं सांगितलं तितकंच प्रमाण टाकायचं, कारण पुन्हा पातळ झाले की आपल्या पापड्या बिघडतात. म्हणून एक ग्लासला पाच ग्लास पाणी खूप अगदी बरोबर प्रमाण आहे. तर झाकून ठेवून आपल्याला हे रात्रभर भिजत ठेवायचं आहे. ज्या दिवशी पापड्या करायच्या आहेत त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर झाकून मी ठेवलेले बघा. तर आता सकाळ झालेली आहे. तर आता आपण बघूया शाबू कसा भिजला आहे. तर यामध्ये पळी किंवा काहीतरी टाकून बघायचं, शाबू असा मस्त फुललेला आहे बघा आपला. तर आपल्याला हे कुठंच शिजवायचं नाही, फक्त आपल्याला हे शाबू भिजून घ्यायचा होता. तर आपल्याला आता हे शाबू मिक्सरमधून काढायचा आहे. तर इथे मी खाली उतरून घेतला आहे कढई. तर आता आपल्याला मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडा थोडा करून साबुदाणा मिक्सरमधून काढायचा आहे. आपल्याला कुठंच पाण्याचा वापर करायचा नाही, कारण हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे शाबूच्या पापड्या करण्यासाठी आणि आपल्याला कुठंच हे शिजवायचं पण नाही. तर आता इथे मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेले मिक्सरला आता आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. चांगलं आपल्याला हे बारीक साबुदाण्याचं पीठ करून घ्यायचं आहे. हे बघा इथे मी केलेलं आहे. तर सगळं असं हे आपलं मिक्सरमधून काढून झालेलं आहे. बघा अशी इथे मी इतकं पातळ ठेवलेलं आहे, म्हणजे पातळ म्हणजे त्यात पाणी टाकूनच आपल्याला काढायचे, कुठंच आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. बघा अशा प्रकारे आपलं हे साबुदाण्याचं पीठ तयार आहे. कुठंच इथे मी पाण्याचा वापर केलेला नाही, काही नाही. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि तुम्हाला आवडत असले तर इथे लाल तिखट किंवा मिर मिरच्या कुटून पण टाकू शकतात, पण ह्या सपागत पापड्या खायला खूप मस्त लागतात. तर आता आपलं हे पीठ तयार आहे. तर आता आपण पापड्या घालायला जाऊया. तर आपल्याला ह्या पापड्या पन्नीवरच घालायच्या आहेत. दुधाची क कशाची मोठी पन्नी असली की त्याच्यावरच आपल्याला ह्या पापड्या घालायच्या आहेत. अलगद ह्या पापड्यावर येतात, आपल्याला पाणी टाकायची पण गरज नाही. छोट्या छोट्या आपल्याला ह्या पापड्या घालून घ्यायच्या आहेत पळीनं, जास्त काही पांगवायच्या नाहीत. तर बघा किती मस्त अशा माझ्या पापड्या सगळ्या पांगून झालेल्या आहेत. लक्षात ठेवा, फक्त आपल्याला ह्या पन्नीवरच पापड्या घालायच्या आहेत.
तर आता ह्या दोन दिवस मी इथे खनखन पापड्या वाळू दिलेल्या आहेत. बघा किती मस्त काचासारख्या ह्या पापड्या वाळलेल्या आहेत, खूप चवीला मस्त लागतात आणि पांढरं शुभ्र अशा होत्या. तर आता मी तळून दाखवते. तर गॅसवर इथे मी कढईत गरम तेल केलेलं आहे, यामध्ये पापडी टाकवायची आणि आपल्याला तळून घ्यायची. बघा किती मस्त दुप्पट फुलणारी पापडी झाली आणि अगदी काचासारखी पांढरं शुभ्र अशी झालेली आहे आणि खूप अशी ही खुसखुशीत झालेली आहे. तर तुम्हाला मी इथे दाखवते पण हातानं मोडून. तर इथे बघा मी पापडी तळून घेतलेली एका प्लेटमध्ये. इथे मी सर्व पापड्या इथे तुम्हाला तळून दाखवलेल्या आहेत. तर मी इथे तुम्हाला हातानं मोडून दाखवते कशी झाली तर पापडी. तर हे अगदी खुसखुशीत अशी पापडी झाली आणि चवीला तर खूपच मस्त. video आवडल्यास एक लाईक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.